नमस्कार मित्रांनो, मी Padmasinha Kadam स्वागत करतो आपल्या यूट्यूब चॅनलवर. आजच्या या व्हिडिओमध्ये आपण एक महत्त्वाचा विषय घेऊन आलो आहे, तो म्हणजे E P F O म्हणजेच एम्प्लॉईज प्रॉव्हिडंट फंड ऑर्गनायझेशनकडून पी एफचे पैसे कसे काढायचे, कोणती कागदपत्र लागतात, किती पैसे काढता येतात आणि यावर टॅक्स लागतो का, हे सगळं आज आपण सविस्तर पाहणार आहोत. जर तुम्ही नोकरी करत असाल किंवा नोकरी सोडली असेल आणि पी एफचे पैसे काढायचे असतील तर हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. सर्वात आधी जाणून घेऊया PF काढण्यासाठी काय काय तयारी करावी लागते. नंबर एक, तुमचा यू ए एन म्हणजे युनिव्हर्सल अकाउंट नंबर हा ॲक्टिव्ह असावा लागतो. तुमचा आधार आणि पॅन कार्ड हा यू ए एनशी लिंक असावा. पॅन कार्ड जर लिंक नसेल तर त्याला टी डी एस लागू होतो. तुमचे बँक डिटेल्स तुमच्या E P F O पोर्टलवरती अपडेट्स असावेत. तर चला आपण पाहूया की E P F ओच्या वेबसाईटवरती आपण पी एफची रक्कम कशी काढू शकतो. सुरुवातीला तुम्ही E P F ओच्या official वेबसाईटवरती जा. तिथे एम्प्लॉई कॉर्नर म्हणून एक ऑप्शन असेल, त्याच्यावरती क्लिक करून तुम्ही U A N number, password आणि कॅप्चा टाकून लॉग इन करा. मॅनेजमध्ये जाऊन तुमचं आधार, पॅन आणि बँक डिटेल्स योग्य आहेत का ते चेक करा. आता ऑनलाईन सर्व्हिसेस या टॅबवर जा आणि क्लिक करा. तिथे तुम्हाला क्लेम असं दिसेल. त्या क्लेम फॉर्मवरती तीन ऑप्शन असतील, फॉर्म नंबर एकतीस, एकोणीस आणि दहा सी. आता या फॉर्मचा अर्थ काय? फॉर्म एकोणीस म्हणजे तुम्हाला जर पूर्ण PF काढायचा असेल, म्हणजेच तुमची नोकरी संपल्यानंतर, तर तुम्ही ह्या फॉर्मचा ऑप्शन यूज करू शकता. फॉर्म टेन सी म्हणजे पेन्शन काढण्यासाठी या फॉर्मचा आपण उपयोग करू शकतो. फॉर्म एकतीस म्हणजे एमर्जन्सीसाठी पार्ट विड्रॉल, जसं की हॉस्पिटल खर्च, घर खरेदी, लग्न इत्यादीसाठी आवश्यकता लागल्यास तुम्ही या फॉर्मचा वापर करू शकता. फॉर्म भरल्यानंतर प्रोसीड फॉर ऑनलाईन क्लेमवर क्लिक करा आणि सबमिट करा. नंतर तुम्ही तुमचं क्लेम स्टेटस चेक करू शकता ट्रॅक क्लेम स्टेटसवर. मित्रांनो, आता आपण पाहूया विड्रॉलचे नियम आणि लिमिटेशन. जर एखाद्या सदस्याला स्वतःच्या किंवा मुलाच्या लग्नासाठी निधीची गरज असेल तर तो आपल्या कर्मचारी योगदानाच्या म्हणजेच एम्प्लॉई कॉन्ट्रीब्युशनच्या पन्नास टक्क्यापर्यंत रक्कम काढू शकतो. यासाठी किमान सात वर्षांची सेवा आवश्यक आहे. वैद्यकीय उपचारासाठी कोणत्याही किमान सेवा आवश्यक नाही. अशा वेळी सदस्य सहा महिन्याचे बेसिक वेतन आणि डिअरनेस अलाउन्स किंवा कर्मचारी योगदान यापैकी जे कमी असेल ती रक्कम काढू शकतो. गृहकर्जाच्या फेडीसाठी म्हणजेच होम लोनच्या परतफेडीसाठी सदस्य एकूण PF बॅलन्सच्या नव्वद टक्केपर्यंत रक्कम काढू शकतो. यासाठी त्याला किमान दहा वर्ष सेवा होणे आवश्यक आहे. जर घर बांधण्यासाठी किंवा खरेदी करण्यासाठी गरज असेल तर सदस्य आपले चोवीस पट मासिक वेतन म्हणजेच चोवीस महिन्याचे बेसिक अधिक डीए एवढं वेतन किंवा एकूण पीएफच्या नव्वद टक्क्यापर्यंतची रक्कम काढू शकतो. त्यासाठी त्याला किमान पाच वर्षाची सेवा आवश्यक आहे. स्वतःच्या किंवा आपल्या मुलांच्या शिक्षणासाठीही निधी काढता येतो. यावेळी कर्मचारी योगदानाच्या पन्नास टक्क्यापर्यंत रक्कम काढणे शक्य आहे, मात्र त्यासाठी त्याला सात वर्षाची सेवा आवश्यक आहे.
आता जर तुम्ही पाच वर्षापेक्षा जास्त कालावधीसाठी PF मध्ये पैसे भरले असतील तर पैसे पूर्णपणे टॅक्स फ्री असतात. जर पाच वर्षापेक्षा कमी कालावधीसाठी असेल तर काही भागावर टॅक्स लागू होतो. पॅन लिंक नसेल तर चौतीस पॉईंट सहा टक्के टी डी एस लागू शकतो. तर मित्रांनो, या व्हिडिओमध्ये आपण हे बघितलं की E P F O वरून पैसे कसे काढायचे, कोणते डॉक्युमेंट्स लागतात, किती विड्रॉल करता येतं आणि टॅक्स कधी लागतो. जर तुम्हाला हा व्हिडिओ उपयोग वाटला असेल तर लाईक करा, तुमचे प्रश्न कमेंटमध्ये विचारा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.